राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घेण्याच्या आदेशाचे पालन करण्यात कुचराई केल्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने राज्य निवडणूक आयोगाला झापाझापी केली. आयोगावर कडक ताशेरे ओढत आता या निवडणुका घेण्यास सर्वोच्च न्यायालयाने एकतीस जानेवारीपर्यंत मुदत दिली. आता पुन्हा कोणत्याही कारणास्तव मुदतवाढ मिळणार नाही असे बजावले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर राज्य निवडणूक आयोगाने पुढील चार महिन्यामध्ये तीन टप्प्यात निवडणुका घेण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायत या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यामध्ये पूर्ण करण्याचे आदेश सहा मे रोजी न्यायालयाने दिले होते. ही मुदत संपत आल्याने आयोगाने मुदतवाढीसाठी सर्वोच्च न्यायालयात अर्ज केला होता. त्यावर न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाला बागची यांच्या खंडपीठापुढे सुनावणी झाली. निवडणुका घेण्यासाठी आयोगाने एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ मागितली तेव्हा एवढा आणखी चार महिन्यांचा कालावधी का लागणार आहे अशी विचारणा न्यायालयाने केली. तेव्हा निवडणूक घेण्यासाठी लागणारी मतदान यंत्रांची कमतरता असून आयोगाला ती नोव्हेंबरपर्यंत उपलब्ध होणार आहेत असे नमूद केले. जिल्हा परिषदा व पंचायत समित्यांमधील प्रभाग रचनेचे काम पूर्ण झाले असून महानगरपालिकामधील प्रभाग रचनेचे काम सुरू आहे. ते पूर्ण होण्यासाठी काही कालावधी लागणार आहे. आयोगाकडे कर्मचाऱ्यांची कमतरता आहे. त्याचबरोबर नवरात्र, दिवाळी हा सणासुदीचा काळ आहे. त्यामुळे निवडणुका घेण्यासाठी शाळा महाविद्यालये उपलब्ध नाहीत. परीक्षांचा कालावधी आहे अशी कारणे आयोगाने न्यायालयापुढे मांडली. अन्य सामग्री आयोगाने उपलब्ध करून घ्यावी. किती कर्मचाऱ्यांची कमतरता आहे याबाबत आयोगाने मुख्य सचिवापुढे प्रस्ताव सादर करावा आणि त्यांनी चार आठवड्यात आवश्यक कर्मचारी उपलब्ध करून द्यावेत असे न्यायालयाने नमूद केले. निवडणूक प्रक्रियेसाठी आवश्यक सर्व बाबींची पूर्तता केल्याचे प्रतिज्ञापत्र आयोगाने तीस नोव्हेंबरपर्यंत सादर करावे असे निर्देश न्यायालयाने दिले आहेत. आयोगाच्या कारभाराविषयी तीव्र नापसंती व्यक्त करीत खंडपीठाने निवडणुका घेण्यासाठी एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ दिली. निवडणूक प्रक्रियेच्या दृष्टीने आयोगाला न्यायालयाकडून कोणतेही आदेश हवे असल्यास एकतीस ऑक्टोबरपूर्वी अर्ज करावा आणि त्यानंतर कोणतीही सबब चालणार नाही असे खंडपीठाने स्पष्ट केले. महानगरपालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुका या तीन टप्प्यामध्ये घेण्याची योजना आहे. दिवाळीनंतर निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला जाईल. प्रभाग रचना व अन्य काही कारणावरून न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आल्या आहेत.
न्यायालयीन अडथळा नसलेल्या निवडणुका सर्वात आधी घेतल्या जातील. न्यायालयाने दिलेली मुदत संपत आली असताना एकाही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक पार न पडल्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करीत खंडपीठाने आयोगाला झापले. न्यायालयाच्या आदेशाचे पालन करण्यात आयोग अपयशी ठरला आहे, असेही खंडपीठाने नमूद केले.